तर गौरी गणपतीच्या सणासाठी आज आम्ही मित्र परिवार इथं जमलो आहोत. आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमात स्वागत. आम्ही आज आमच्या परीने गौरी गणपती समोर काही गाणी सादर करणार आहोत. गणपती बाप्पा
मोरया.
स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरेश्वर सिद्धिदः बल्लाळस्तु विनायकस्थमहडे चिंतामणी सेवरे लेण्याद्रो गिरिजात्मजस्तु वरदो विघ्नेश्वरश्च ओझरे ग्रामे राजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मङ्गलम्, कुर्यात् सदा मङ्गलम्, कुर्यात् सदा मङ्गलम्. सोळा विद्या आणि चौसष्ट कलांचा गणपती अधिपती, सुखकर्ता आणि विघ्नहर्ता. बाप्पाचं आगमन, बाप्पाचा उत्सव आणि खरंच आपल्या सगळ्यांच्या आनंदाला भरते. तेव्हा सादर करीत आहोत गणपतीची गाणी. तिथे आवाज चालू बंद कर. चालू कुठे केलं आहे? मागे घे, मागे घे. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ मागतो मी आता.
तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती. तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वापुते हीन भावे. तुझे शरण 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 आलो पतित मी झालो पतित मी झालो. तुझा अपराधी खरा, तुझा अपराधी खरा आहे तुझ्या पदरा. माझी दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना तुझ लागी गजानना, गजानना मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.
सुंदर सुंदर.
गणपती बाप्पा
मोरया.
खरंच छान झालं.
थोडा.